लहानांपासून मोठ्यांपर्यंत हवा हवा असा वाटणारा जंगलाचा राजा म्हणून ओळखली जाणारी डोंगरावरची काळी मैना आता बदलापूरच्या बाजारात दाखल झाली आहे. कैरी, जांभळं, करवंद यांच्या पाट्यांनी बदलापूर बाजारपेठ सजली आहे. नागरिकही या रानमेव्याला मोठ्या प्रमाणात पसंती देताना दिसून येत आहे. वर्षातून एकदा चाखायला मिळणारा हा रानमेवा अवीट चवीचा तर आहेच आणि विशेष म्हणजे बदलापूरच्या जांभळात अँथोसायनिन आणि अँटीऑक्सिडंट आढळून आले आहेत. त्यामुळे हे जांभूळ गुणवत्तापूर्ण असल्याचं मानलं जात आहे. तसेच आपल्या अवीट चवीमुळे मुंबईपर्यंत लोकप्रिय असलेल्या बदलापुरातील जांभळाला अखेर आता भौगोलिक मानांकनही मिळालं आहे. विशेष म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ठाणे जिल्ह्यात मिळालेलं हे पहिलं भौगोलिक मानांकन असल्याचंही बोललं जात आहे. आता बदलापूरच्या जांभळांची जागतिक पातळीवर दखल घेतली जाते आहे. यामुळेच बदलापूरचा प्रसिद्ध जांभूळ मुंबई आणि ठाणे परिसरात विक्रीसाठी जातो. हलवा, कालाखट्टा, गिरवी अशा तीन प्रकारचे जांभूळ बाजारात असतात. मात्र आकाराने मोठा आणि चवीला अत्यंत गोड असल्याने प्रसिद्ध असणाऱ्या बदलापूरच्या जांभळाला बाजारात प्रचंड मागणी आहे. आदिवासी बांधवांना रानमेवा गोळा करण्यासाठी दिवसभर भटकंती करावी लागते, तेव्हा संध्याकाळी या आदिवासी बांधवांच्या घरात चूल पेटते. मात्र सध्या सुरू असलेल्या वृक्षतोडीमुळे जांभळांची झाडे कमी होत चालली असून उर्वरित रानमेवाही मिळण्याचे प्रमाण कमी झालं असल्याचं आदिवासी बांधवांनी सांगितलं. त्यामुळे त्यांचा हक्काचा रोजगार जाण्याचा मार्ग असल्याचंही खंत त्यांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.